आणि गेले दहा वर्ष झालं आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या देशामध्ये ज्या गतीनं कामं करत गेले, विकासाचे कामं, त्या विकासाच्या कामाचा आढावा त्या भागात आला, विकास कुठवर आलेला आहे आणि त्या, त्या आणि तिथल्या कामाचं काय परिस्थिती आहे, आपण ज्या केंद्र शासन, राज्य शासन किंवा तिथल्या आमदार खासदारांनी जे कामं केले त्याचं काय परिस्थिती, या सगळ्या गोष्टीचा तिथं तो कार्यकर्ता चर्चा करेल, लोकांचा संवाद साधेल, लोकांना नरेंद्रजी मोदींच्या कामाबद्दल ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती सांगेल, तिथल्या जे आपल्या लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना भेटेल आणि त्या लाभार्थ्यांना व्यवस्थित लाभ मिळते का नाही ही बघ बघण्याचं काम ह्या गाव चलो अभियानामध्ये आहे. आणि या गाव चलो अभियानाचा आता ज्या काही ज्यांना काही निवड केलेलं आहे, बूथ प-, प्रत्येक बूथला प्रत्येकजण एका, एखाद्या कार्यकर्त्याचा त्याचा या अभ्यास वर्ग होणार आहे. एक दिवसाचा अभ्यास वर्ग होऊन त्याला कामाची माहिती देऊन मग हा कार्यक्रमाला सुरुवात होईल.
सर्व लोकप्रतिनिधी, खासदार असो, आमदार असो, नगरसेवक असो, सर्व लोकप्रतिनिधी एक ठिकाणी जाणार आहेत. जसे की आता म्हणजे किंबहुना गडकरी साहेब सुद्धा नागपूरच्या कोणत्या तरी विधानसभा क्षेत्रात, देवेंद्रजी जाणार आहेत, बावनकुळे साहेब जाणार, प्रत्येक व्यक्ती हा बूथवरती जाणार आहे आणि चोवीस तास त्या ठिकाणी थांबणार आहे. म्हणजे मी सुद्धा मी आठ तारखेला मंद्रुपला जायचं ठरवलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला ही जबाबदारी आहे. आणि मग आमचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष असतील, सरचिटणीस, प्रत्येक पदाधिकारी हा वेगळ्या ठिकाणी प्रत्येक बूथवरती चोवीस तास जाणार. फक्त शहरी कार्यकर्ता जो आहे आणि शहरात काम करतोय त्याला शहरातल्या शहरात असल्यामुळे त्याला घरी जायची परवानगी आहे. आता मी मंद्रुपला जात असल्यामुळं मला गावात यायची परवानगी नाही, घरी यायची परवानगी नाही, मी तिथंच थांबणार आहे. आणि हे एवढ्यावर थांबत नाही, तर मला जो बूथ घेतलेला आहे किंवा मी मंद्रुप गावातला जो बूथ घेतलेला असेल त्या गावात दर पंधरा दिवसाला परत जायचं. दर पंधरा दिवसाला त्या बूथवरती तुमचा प्रत्येक कार्यकर्ता जाणार आहे.